नमस्कार, माझं नाव सात्यकी अशोक सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मी चुलत नातू आहे. त्यांच्या जे धाकटे बंधू होते नारायण दामोदर सावरकर, त्यांचा सख्खा नातू. मी राहुल गांधी यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केलेला आहे एप्रिल 2023मध्ये आणि आज त्याची सुनावणी होती. तर मागच्या दिनांकाला सन्माननीय न्यायालयाने त्यांना समन्स बजावलं होतं आणि एक ऑर्डर देखील काढली होती की त्यांनी या दिवशी म्हणजे आज 2 डिसेंबरला न्यायालयात उपस्थित राहावं. पण त्यांच्या वकिलांच्यानुसार ते हिवाळी अधिवेशनात व्यग्र असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. माझ्या दृष्टीने सावरकरांची बदनामी म्हणजे ही सगळ्या सावरकर कुटुंबियांच्या दृष्टीने अत्यंत चिंतेची बाब आहे, गंभीर बाब आहे. आम्ही ती बाब गांभीर्याने घेतलेली आहे. सावरकरांचे जे काही समर्थक असतील त्यांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, तीव्र भावना आहेत आणि केस दाखल करून समन्स पोचूनसुद्धा राहुल गांधी जर न्यायालयासमोर येत नसतील तर ते जे संविधान घेऊन सगळ्या सभांमध्ये जात असतात, सगळ्या सभांमध्ये संविधानाच्या बाजूने बोलत असतात, संविधान रक्षक सभा घेतात, त्याला काही अर्थ उरत नाही. कारण का न्यायालय हा लोकशाहीचा स्तंभ आहे. न्यायपालिकेचा आदर आपण केला पाहिजे. पण त्यांच्या वर्तनावरून असं दिसून येत आहे की न्यायालयाचे आदेश ते पाळत नाहीत आणि त्याच्या संदर्भात जसं माझ्या विधिज्ञांनी सांगितलं, आम्ही अर्ज देखील दाखल केलेला आहे. या पुढची कारवाई 10 जानेवारीला होणार आहे. 10 जानेवारीला सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीत जर राहुल गांधी पुन्हा एकदा अनुपस्थित राहिले तर मात्र त्यांच्या विरुद्धात अटक वॉरंट निघू शकतं.
माझं नाव आहे ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर. मी सात्यकी सावरकर, जे वीर सावरकरांचे नातू आहेत, त्यांच्या वतीनं राहुल गांधी लीडर ऑफ ऑपोजिशन यांच्याविरुद्ध आपण बदनामीचा दावा दाखल केलेला आहे. त्याचं आज हिअरिंग होतं. तर फाईल केल्यापासून इश्यू प्रोसेस म्हणजे ज्यामध्ये राहुल गांधीजींना समन्स पाठवण्यात आलेला आहे, पण ते गेले 3 तारखा कोर्ट प्रोसिजरला हजर राहिलेले नाही आहेत. तर त्याबद्दल आज आम्ही न्यायालयामध्ये जाऊन विनंती अशी केली की राहुल गांधींच्या विरुद्ध एक तर नॉन बेलेबल वॉरंट काढावं, नंतर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, कोर्टाची अवमानना आणि 174 IPC खाली ज्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे, अशा प्रकारची कठोर कारवाई करण्यात यावी <clears throat> असं आम्ही त्यांना न्यायालयाला विनंती केली
त्यांच्या वकिलांकडून काय बाजू मांडण्यात आली आता?
आहे. त्यांच्या वकिलांकडून बाजू अशी मांडण्यात आली की आज त्यांच्या वकिलांनी वकीलपत्र दाखल केलं पहिल्या तारखेला, याच्या आधी कोणी त्यांच्या बाबत कोणी उपस्थित राहत नव्हतं अधिकृतरित्या. <clears throat> आज त्यांच्या वकिलांनी न्यायालयाला विनंती अशी केली की पुढील तारखेला राहुल गांधी कोर्टात हजर राहतील, कारण का ते आपलं लोकसभेचं शीतकालीन अधिवेशन चालू आहे. तर ह्याही बाबीला आम्ही आक्षेप घेतलेला आहे, कारण गेल्या 3 तारखा त्यांनी अशा वेगवेगळ्या कारणांनी न्यायालयासमोर उपस्थित राहण्याचं टाळलेलं आहे.
पुढची काय तारीख दिलेली आहे आणि काय असतं?
आता पुढची तारीख दिलेली आहे ती 10 डिसेंबर दिली, सॉरी 10 जानेवारी, माफ करा, 10 जानेवारीला जर राहुल गांधी हजर नाही झाले तर न्यायालय त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करून अटक करून त्यांना न्यायालयात उपस्थित करेल.
तुम्ही काही बातम्यांचे कात्रणं दिली, तर त्याचे काय नेमक्या काय कोर्टाने त्याच्याबद्दल काही डायरेक्शन दिले?
हां, हो, यामध्ये राहुल गांधींनी 26 तारखेला एक त्यांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये त्यांनी वीर सावरकरांबद्दल परत अशाच प्रकारची बदनामीकारक वक्तव्य केलेली आहेत की ज्यासाठी सत्यकी सावरकर यांनी न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे, परत त्याची पुनरावृत्ती केलेली आहे. तीही बाब आम्ही मेहरबान न्यायालयाच्या समक्ष उपस्थित केली. त्याबाबत राहुल गांधींच्या वकिलांना न्यायालयाने सांगितलेलं आहे की अशा प्रकारची वक्तव्य सदर खटला संपुष्टात येईपर्यंत करू नयेत, अशी तोंडी त्यांना सूचना किंवा समज देण्यात यावी.
Thank you.